काही विद्यार्थी मात्र आपल्या आईवडिलांचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी बनावट गोष्टीला समोरे देखील जातात. असाच एक धक्कादायक प्रकार मात्र काल तेलंगणामध्ये घडला. ते म्हणजे आई वडील आणि नातेवाईकांना खुश करण्यासाठी रेल्वेत बनावट पोलीस उपनिरीक्षक बनून फिरणाऱ्या पंचवीस वर्षीय महिलेला तेलंगणा रेल्वे पोलिसांनी अटक केली आहे. तिने अनेक ठिकाणी फसवणूक केल्याचा धक्कादायक आरोप देखील केला जात आहे. आरोपी महिलेचं नाव जदाला मालविका असं आहे. महिलेने आपली बनावट ओळख सांगून तेलुगू चित्रपट अभिनेत्यासोबत ओळख देखील वाढवली होती. ती प्र ती प्रवाशांना पोलीस उपनिरीक्षक म्हणून ओळख करून देत असे. यातून अनेकांना गंडा देखील घातल्यावर तिच्याविरुद्ध तक्रारी वाढल्या होत्या. तसेच मालविका आपल्या साखरपुड्या सोहळ्यात खाकी गणवेश परिधान करून आल्यानंतर तिच्या होणाऱ्या पतीमुळे ती पोलिसांच्या मात्र चांगलीच जाळ्यात अडकली.